नमस्कार. आज आपणाला खरं तर दोन सामन्यांची चर्चा करायची आहे. त्यातला पहिला सामना अर्थातच भारत पाकिस्तान हा रविवारी होणारा हाय व्होल्टेज सामना आणि दुसरा सामना दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यात झालेला धावसंख्येचा मुसळधार असा पाऊस पाडणारा सामना. खरं तर या दोन सामन्यांची चर्चा करताना पहिल्यांदा दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यातल्या सामन्याविषयी बोलणार आहे. इंग्लंडला खरं तर या संपूर्ण मालिकेत एकदिवसीय असू दे किंवा T20 असू दे, दोन्हीही मालिकेत इंग्लंडची कामगिरी खूप सुमार अशी झालेली आहे. त्यांचा बॅझबॉल कुठं गायब झाला होता काय माहिती. कदाचित भारताच्या इंग्लंड दौऱ्यानंतर हा त्यांचा बॅझबॉल कुठंतरी हरवला होता, पण काल अचानक इंग्लंडला आपला पूर्वीचा बॅझबॉल सापडला आणि अवघ्या 6 षटकातच फलकावरती 100 धावांची भागीदारी बटलर आणि सॉल्ट या दोघांनी लावली आणि पुन्हा एकदा इंग्लंडला नव्याने सूर गवसला. बटलरनं तर अवघ्या 30 चेंडूमध्ये 83 धावांची जबरदस्त कामगिरी केली. जखमा खरं तर बटलरनं सुरुवातीला दिल्या आणि या जखमेवरती सॉल्ट हा नावाप्रमाणेच नंतर मीठ चोळत गेला आणि अवघ्या 60 चेंडूत 141 धावा त्यानं अशा तुडवून तुडवून काढल्या असं म्हणूया गोलंदाजला की काही बोलण्याची सोय नाही. आणि मग या दोघांनी जी धावांची गंगा सुरू केली त्या वाहत्या गंगेत मग बेथेलनं अवघ्या 14 चेंडूत 26 आणि कर्णधार ब्रुकनं सुद्धा 21 चेंडूमध्ये 41 धावा काढत भला मोठा T20 सामन्यामध्ये 304 धावांचा डोंगर रचला. या डोंगराखाली अपेक्षेप्रमाणे दक्षिण आफ्रिकेचा संघ चिरडला जाणार होताच आणि तसंच घडलं. खरं तर पाटा, खेळपट्ट्या आणि छोटी मैदानं बघितली तर गोलंदाज हे कामगार वाटायला लागतात आणि फलंदाज हे राजे व्हायला लागतात. खरं तर इंग्लंडचं क्रिकेट हे बॅझबॉल या नावानं ओळखलं जातं, पण अलीकडच्या काळातले T20 सामन्यातले फटके बघितले तर हे बॅसबॉल आहे की नेमकं बेसबॉल आहे हे कळण्याला मार्ग राहिलेला नाही. गोलंदाज अशा प्रकारे मार खात होते की रबाडासारखा गोलंदाज 4 षटकामध्ये 70 धावा देऊन गेला. इतरांविषयी बोलण्याची काही सोयच राहिलेली नाही. मला तर अशी शंका येऊ लागली की आता काही दिवसामध्ये 4 षटकांच्या आपल्या स्पेलमध्ये एखादा गोलंदाज 100 धावा देतोय की काय आणि धावांचं शतक गोलंदाज पूर्ण करतोय की काय अशी भीती वाटायला लागली. खरं तर लवकरच या T20 प्रकारामध्ये फलंदाज द्विशतक करतील अशीही भीती वाटते. भीती मी एवढ्यासाठी म्हणतोय की हा खेळ नेमका फक्त फलंदाजांचं आहे की गोलंदाजांचं आहे हे काही कळत नाही, कारण नवीन पिढीला हाणामारी आणि मोठमोठे फटके म्हणजेच खरं तर क्रिकेट वाटतं. यामुळं खऱ्या क्रिकेटची मजा गायब झाल्यासारखी वाटते. खरं तर नुकतंच आपण इंग्लंडला कसोटीमध्ये हरवलं आहे आणि तो शेवटचा दिवस शेवटच्या कसोटीचा अवघ्या 35 धावा काढताना अंगावर आलेले काटे अजूनही तसेच आहेत. म्हणून ही 300 धावांची हाणामारी बघितली की भीती वाटायला लागते. असो, पण आत्ताच्या पिढीचं आणि सध्या सर्वत्र आवडणारं क्रिकेट म्हणजे T20 cricket आहे, त्याला काही पर्याय नाही. इंग्लंडनं आता आपला पूर्वीचा सूर नक्कीच गवसल्याचं दिसतंय आणि त्या सुरात सूर मिसळून त्यांचे इतरही फलंदाज आपलं गाणं वाजवून घेतील यात शंका वाटत नाही. खरं तर T20 सामन्यामध्ये 1-1 अशी बरोबर झाली तर तिसरा सामना आणखीन धावांची किती बरसात घेऊन येतो हे लवकरच पाहायला मिळेल. आता या सामन्यानंतर आपला नेहमीचा बहुचर्चित असणारा भारत-पाक हा सामना रविवारी मेजवानी घेऊन येतोय. खरं तर भारत-पाक सामना म्हटलं की संचारबंदी सदृश्य दृश्य हे नेहमीच पाहायला मिळतं आणि त्यात रविवार आणि मग 8 नंतर खरं तर संचारबंदीसारखीच स्थिती होणार आहे. भारत-पाक हा कुठलाही सामना असू दे, एकंदरीत प्रेक्षक या सामन्याला उदंड प्रतिसाद देतात, हा आजवरचा अनुभव. एकंदरीत बघितलं सध्या तर आपलं पारडं तिन्ही क्षेत्रामध्ये जड आहे. फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षक या तिन्ही क्षेत्रामध्ये आपला संघ सध्या पाकपेक्षा कितीतरी गोष्टीनं वरचढ आहे आणि कितीतरी तो पुढं निघून गेला आहे. पण दबाव हा राहतोच, जसा खेळाडूंच्यावरती तसा बघणाऱ्यांच्यावरती. दोघांच्यावरचा दबाव हा कायमच राहणार आहे, यात वादच नाही. सध्याची दोन्ही देशादरम्यानची स्थिती बघितली तर मग हा सामना आणखीनच तणावपूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात दबाव जास्त योग्य प्रकारे झेलू शकतो तोच या प्रकारच्या सामन्यात यशस्वी होतो, हा आजपर्यंतचा अनुभव. अलीकडच्या काळात आपण हा दबाव झुगारून कामगिरी करतोय, त्यामुळं अलीकडं आपले पाकवरचे विजय वाढलेत यात शंकाच नाही. आणि वर्ल्ड कप असू दे किंवा आंतरराष्ट्रीय द्विपक्षीय सिरीज सोडली तर बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पाकला बऱ्याचदा भेटलोय आणि बऱ्याचदा मारले यात शंका नाही. पण आता उद्या रंगणारी गोष्ट वेगळीच असणार आहे. अलीकडच्या काळात आपलं सगळ्या बाबतीत जरी पारडं जड असलं तरी पूर्वीचे रोहित, त्यानंतर विराट, अश्विन वगैरे ही सगळी मंडळी आता T20 एक दिवशी या दोन्ही प्रकारातून निवृत्त झाले आणि नवीन जनरेशन आता पाकच्या समोर भिडणार आहे. तेही तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच निर्भीडपणे भिडणार यात अजिबात शंका नाही. त्यामुळं उद्या खरं तर शाहीन शहा आफ्रिदी आणि अभिषेक शर्मा यांच्यातला सामना रंगणार आहे. यात आफ्रिदीवरती जर आपण सुरुवातीलाच हल्ला चढवला तर मात्र पाक आपलं निम्म अवसान त्याच ठिकाणी घालवून बसणार आहे. आपली सलामीची जोडी गिल आणि शर्मा म्हणजे खरं तर बर्फ आणि आग अशा प्रकारची त्यांची तुलना केली तर चुकीचं होणार नाही. आपली फलंदाजी नक्कीच पाकला धडकी भरवणारी आहे. आणि आपल्याकडं विशेष म्हणजे पाककडं पूर्वी वेगवान गोलंदाजांचा तोफा असणारा तोफखाना होता, पण अलीकडं फक्त शाहीन शाह आफ्रिदी हा एकटा सोडला तर पाक 4-4 फिरकी गोलंदाज घेऊन मैदानात उतरतोय. हे नेमकं काय आहे हे कळायला मार्ग नाही. परंतु ओमान विरुद्धच्या सामन्यात पाकची रणनीती तशीच होती आणि कदाचित दुबईमधल्या खेळपट्ट्या बघितल्या तर तीच रणनीती आपल्याही सामन्यात पाक वापरेल आणि कदाचित ती त्यांच्या अंगलट येणार असं सध्या तरी चित्र दिसतंय. आपल्याकडं बुमरासारखा जगातला नंबर 1 गोलंदाज आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तो काय करू शकतो हेही माहिती आहे. परंतु आपणाला चिंता आहे की पांड्या आणि दुबे यांनी पॉवर प्लेमध्ये योग्य मारा करण्याची. दोघांनीही पकड निष्ठू न दिली तर मात्र आपल्याकडं असणारे दिग्गज फिरकी गोलंदाज, मग तो वरुण असू दे, कुलदीप असू दे किंवा अक्षर असू दे, यांचं काम सोपं होणार आहे. एकंदरीत कागदावरती विचार केला आणि प्रतिभेचा विचार केला तर पाकपासून आपण कोसो दूर आहोत. त्यामुळं उद्याचाही रविवार आपल्याकडं इचलकरंजीत जनता चौकामध्ये पुन्हा एकदा जल्लोष घेऊन येणार यात तीळ मात्र शंका नाही असं सध्या तरी वाटतंय. बघूया काय होतंय ते. तुम्हीही एन्जॉय करा, मीही एन्जॉय करतो रविवारचा पाक विरुद्धचा सामना.